सध्या क्रिकेट विश्वात सगळीकडे चॅम्पियन्स ट्रॉफीची चर्चा सुरू आहे. तब्बल आठ वर्षानंतर ही स्पर्धा यावर्षी पाकिस्तान आणि युएईमध्ये होत आहे. या स्पर्धेला काही लोक मिनी वर्ल्ड कप देखील म्हणतात. त्यामुळे ही स्पर्धा काय आहे आणि ती कशी खेळवली जाते पाहूया त्या व्हिडिओतून. ही स्पर्धा सुरू झाली त्यावेळी त्यास I C C knockout म्हणून ओळखले जात होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बांगलादेश आणि दोन हजारमध्ये नैरोबी, केन्या येथे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार दोनमध्ये या स्पर्धेचे नाव I C C champions trophy असे ठेवण्यात आले. दोन हजार नऊपर्यंत दर दोन वर्षांनी ही स्पर्धा आयोजित करण्यात येत होती. मात्र दोन हजार आठमध्ये पाकिस्तानमध्ये नियोजित स्पर्धा रद्द करून ती दक्षिण आफ्रिकेत आयोजित करावी लागली होती. त्यानंतर ही स्पर्धा दर चार वर्षांनी खेळवली जाऊ लागली. या स्पर्धेत मागील I C C one day world कपमधील अव्वल आठ संघ सहभागी होऊ शकतात. पहिल्या फेरीत चार संघांचे दोन गट असतात आणि प्रत्येक गटातील पहिले दोन संघ उपांत्य फेरीत जातात. त्यातील विजेते संघ अंतिम फेरीत जातात. आत्तापर्यंत या स्पर्धेत वेस्ट इंडिजच्या क्रिस गेलने सर्वाधिक सातशे एक्केचाळीस धावा केल्या आहेत, तर न्यूझीलंडच्या कायले मिल्स याने सर्वाधिक बावीस बळी घेतले आहेत. यावेळी गट अ मध्ये बांगलादेश, भारत, न्यूझीलंड आणि पाकिस्तान, तर गट ब मध्ये अफगाणिस्तान, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका या संघांमध्ये ट्रॉफी जिंकण्यासाठी चुरस लागणार आहे.